नमस्कार मंडळी, तर उन्हाळा चालू झाला आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आणि उन्हाळ्याचे दररोज एक नवीन नवीन वेगवेगळे पदार्थ आता बनवले जातात. त्यामध्ये पापड म्हणा, कुरडई म्हणा, सांडगे, वेपर्स, शाबू तांदूळचे पापड म्हणजे उपवासाचे पापड, अशा प्रत्येक गोष्टी बनवल्या जातात. तर त्यापैकी आपण आज पापड बनवलेत आणि ते म्हणजे उडदाचे पापड बनवलेत. तर ते कसे बनवलेत, एकदम छान फुलणारे, पांढरे शुभ्र असे होणारे पापड आहेत ते बघा, मस्तपैकी फुलणारे. तर त्यासाठी आपण काय काय घेतले तर चला पाहूयात. मी काय केलं होतं इथं एक किलो उडीद डाळ आणि त्यामध्ये थोडीशी एक वाटी मुगाची डाळ असं दोन्ही धुवून स्वच्छ वाळवून सावलीतच मी वाळवून घेतलं होतं. आणि ते काय केलं होतं, चक्कीमधून मी बारीक दळून आणलं होतं, एकदम बारीक दळून आणलेलं आहे. आता काय करायचं आपण, ते पीठ आणलेलं आहे की नाही ते पहिल्यांदा आपण चाळून घ्यायचं आहे, कारण कधी कधी डाळी वगैरे ना तशाच राहतात, चुकून एखादी येते, तर त्यामुळे आपण ते काय करायचं आहे, स्वच्छ चाळून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर इथं मी चाळून घेते ते पीठ सगळं काही आणि थोडंसं आपण पापड लाटायसाठी ठेवायचं आहे, कारण तेलात जर आपण पापड लाटले की त्याचा का नाही मेनचट वास येतो तेलाचा परत परत जास्त दिवसानंतर पापडांचा. तर इथं तेलाचा वापरच करायचा नाही पापड लाटण्यासाठी. आणि आपण पीठ मळण्यासाठी सुद्धा थोडासा एकदम तेलाचा वापर करायचा आहे, त्यामुळं पापडांचा वास येत नाही. आणि पापड लाटताना थोडं थोडंसंच पीठ घेऊन लाटायचं आहे. पीठ कसं निघून जातं, वा जेव्हा पापड सुकतात का नाही आपले तेव्हा ते पीठ असं निघून जातं किंवा पुसलं तरी निघून जातं. त्यामुळं शक्यतो तेलाचा वापर इथं टाळायचा आहे आणि इथं पिठाचाच यूज करायचा आहे. तर आता मी काय केलं इथं पापड खार मसाला, पापड खार आणि हे बघा हे पापड मसाला आहे रामबंधूचा, तो घेतलेला आहे. माझे इथे एक किलोचं पीठ आहे, त्यामुळे मी इथं ती शंभर ग्रॅमची पूर्ण पुडी टाकलेली आहे इथं. आणि मीठ ऑप्शनल आहे, तुम्ही टाका अथवा टाकू नका, त्यामध्ये मीठसुद्धा असते त्या. आणि जर तुम्हाला घरी बनवायचा असेल ना मसाला हा पापडाचा, तर त्यासाठी मिरे पूड घ्यायची, हिंग पू मिरेचे म्हणजे मिरे घ्यायचे अख्खे, ते मिक्सरमध्ये छान असे रवाळ वाटायचे, म्हणजे आपण भरडे म्हणतो का नाही, भरडे जसे तसे वाटायचे रवाळ रवाळ, आणि त्यामध्ये हिंग पावडर मिसळायची. आपल्या घरगुतीसुद्धा पापड मसाला तयार होतो. मूळ म्हणजे तयारच करायचा असेल तर तुम्हाला जर रेडीमेड नको असेल तर तुम्ही तसाही तयार करू शकता. तर पहिल्यांदा मी इथं पापड मसाला, पापड खार आणि मीठ ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर मी हे बघा हे सगळं आधी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी काय केले, छान असं मळून घेतलेलं आहे पीठ. मी थंड पाण्यानेच इथं पीठ मळलेलं आहे, असं काही नाही की गरम पाण्यानेच मळावे म्हणून. तुम्हाला जसे गरम पाण्यामध्ये मळू वाटत असेल तुम्ही गरम पाण्यात मळू शकता, गार पाण्यात मळायचं असेल तर तुम्ही गार पाण्यात मळू शकता. आता मी काय केलं इथं थोडंसं तेल घेतलं आहे, तेल पातेल्याला ब्रशिंग केले म्हणजे तेलानं ऑइलिंग करून घेतले, का तर पीठ चिपकू नये म्हणून पातेल्याला. आणि मी इथं मळून घेतलेले पीठ काय केले, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम साईजचं इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि ते काय केले मी आता हे बघा त्या पातेल्यामध्ये ठेवून त्यावरती झाकणी ठेवून मी हे एक पूर्ण रात्रभर असंच ठेवणार आहे. आता जेवण झाल्यानंतर संध्याकाळचं मी मळलं हे. तर आता मी काय करणार आहे, रात्रभर याला असंच ठेवून देणार आहे. थोडंसं वरणही ऑइलिंग केलं त्याला आणि आता आपण ठेवून देऊया याला. तर सकाळी काय केलं मी दुसऱ्या दिवशी, ते जे आपण पीठ भिजवलेलं होतं ना ते पीठ घेतलं, ते थोडंसं र म्हणजे घट्टसर होतं. त्याला आपण काय करणार आहोत, छान असं मस्तपैकी आपण घरी कसं पाट्या वरवट्यावर चेचतो तसं चेचायचं, पण आता इथं पाटा वरवटा नाही, त्यामुळे मी ह्या असल्या उकळीतल्या त्या खलबत्त्याच्या ह्याने चेचून घेते. म्हणजे काय होतं, चेचले ना एकदम ते सॉफ्ट पडतं आणि आपल्याला पापड लाटायला सुद्धा जाचत नाही ते. तर हे बघा अशा पद्धतीने तर तुम्ही चेचून घ्यायचे. तुम्हाला जेवढं छान चेचता येईल का नाही तेवढं तुम्ही छान चेचून घ्यायचं हे पीठ, म्हणजे सॉफ्टनेस आला पाहिजे याच्यामध्ये छान असा. तर मी इथं ते पीठ तयार करून घेते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील आणि तसेच उन्हाळ्याचे सर्व पदार्थांचे व्हिडिओ एकदम साध्या आणि सोप्या प पद्धतीने तुम्हाला इथे पाहायला मिळतील. असं नाही की बाबा आपण घरगुती आहे किंवा गावाकडचे आहे आणि आपल्याला या या सगळ्या रेसिपी बनवता येतील की नाही किंवा यामध्ये खूप साहित्य असतं. प्रत्येकाचा गैरसमज असतो की यामध्ये खूप साहित्य सांगतात, एवढं सगळं साहित्य मिळत नाही. तर आपण जे आपल्या घरात उपलब्ध आहे ना त्या साहित्यापासून आपण हे सगळं बनवलेलं आहे. तर आता काय केलं मी छान छानपैकी पीठ मस्त चेचून घेतलं होतं. त्या पिठामध्ये की नाही असे छान गोळे करून घेतले आणि ते काय केले इथं कट करून घेतलेले आहे मी छोटे छोटे बघा चाकूने अशा पद्धतीने, आणि त्याच्या गोळ्या बनवून घेतल्या. तर आपण असंच करायचं, जेवढे लागतील ना आपल्याला तेवढेच कट करून घ्यायचे, तेवढेचे पापड लाटून घ्यायचे. जास्त गोळ्या करून ठेवले ना ते कडक होऊन जातात. तर आता आपण लाटायला सुरुवात करूया. पापड थोडंसं पीठ लावून थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशी साईज ठेवायची तशी मोठे बारीक त्यानुसार तुम्ही लाटू शकता आणि त्यानुसारच तुम्ही गोळ्यासुद्धा बनवू शकता. मी तिथे जास्त छोटे नाही आणि जास्त मोठेही नाही, मध्यम असे मी इथं पापड लाटून घेते बघा. आणि इथं आपल्याला पापड आहेत की नाही ते फक्त सावलीतच सुकवायचे आहेत, आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे नाही. पहिल्यांदा एक तासभर ते दीड तास आपण सावलीतच सुकवायचे, त्यानंतर ते सुकले की असे वाकडे व्हायला तयार लागले की त्यावर परत काय करायचं, दुसरी बाजूने आपण पलटी मारून त्याला ठेवायचं आहे. बघा मी अशा पद्धतीने ते सगळं पापड लाटून घेते आणि लाटल्यानंतर तुम्हाला सांगते की सुकवताना आपण काय काळजी घ्यायची. मूळ म्हणजे सुकवताना तिथं आपल्याला जास्त काळजी घ्यायची असते, नाहीतर आपल्या पापडाचे तुकडे पडतात. जेवढा त्याचा आकार वाकडा होत जाईल तेवढे ते मग ते तुकडे पडून जातात आणि मग मग डब्यात आपल्याला ठेवता येत नाही. तर हे बघा मी अशा पद्धतीने इथं सावलीतच म्हणजे घरातच इथं पापड सुकू घातलेले आहेत. आणि आता तुम्हाला दिसत असेल काय काय म्हणजे थोडेसे असे उचललेत कडा आणि ते वाकडे व्हायला लागले. जर जे वाकडे व्हायला लागलेत ना त्याला पलटी मारायचं दुसऱ्या बाजूनं आणि दुसऱ्या बाजूने एक तासभर ठेवायचं. ते ते ठेवलं की नंतर काय होतं, छान असे ते पापड सुकतात आणि सुकले की हे बघा मग एकावर एक एकावर एक ठेवून असे त्याचा ढीग लावून ठेवायचा. त्यामुळे काय होतं ते पूर्ण असे प्लेन एकदम सॉफ्ट राहतात, मोडत वगैरे नाहीत आणि वाकडे होत नाहीत आणि डब्यात भरायलासुद्धा आपल्याला टेन्शन होत नाही. बघा मी कसे ठेवलेत एकावर एक, किंवा ह्याच्यावर काहीतरी तुम्ही वजन जरी थोडंसं ठेवलं तरीसुद्धा चालते. त्यामुळे काय होतं, पापड आपले वाकडे वगैरे होत नाहीत आणि छान असे हे होतात. मग दुसऱ्या दिवशी असे सुकले छान की दुसऱ्या दिवशी तुम्ही थोडा वेळ उन्हाला ठेवले तास दोन तास तरीसुद्धा चालते. असं दोन तीन दिवस तुम्ही उन्हाला ठेवायचं. त्यामुळे काय होतं, जे आपल्याकडून पीठ वगैरे लागलेलं आहे ना ते काय होतं, उन्हाने छानपैकी मस्तपैकी वाळून ते पीठ निघून जातं पापडांचं आणि पापडसुद्धा काय होतात, कडक असे वाळतात. तर माझे इथं पापड व्यवस्थितपणे मी वाळवून घेतलेले आहेत, हे बघा छान असे. आणि पीठसुद्धा कमी झालेलं आहे बरं का त्याच्यावरचं, जेव्हा आपण लाटताना पीठ लावतो ते कमी झालेलं आहे. आणि आता आपण पाहणार आहोत की पापड बाबा खरे छान लागतात की किंवा फुलतात कसे ते बघणार आहोत. तर मी इथं काय केले, हे पापड आता आपण तळून बघूया कसे लागतात ते. तर कढईमध्ये तेल ठेवले मी इथं गरम करायला आणि आता आपण पाहणार आहोत की जास्त फुलतात की कमी फुलतात ते पाहूया, किंवा पांढरे शुभ्र होतात की लाल होतात ते पण आपल्याला कळेल आणि तुम्हालासुद्धा दिसेल इथं. तर हे बघा मी पहिलं पापड टाकलेलं आहे आणि खरं तर मला खूप आश्चर्य वाटलं, पापड छान फुलतायत, लाल वगैरे अजिबात काही होत नाहीत, मस्तपैकी पापड इथं फुलतायत. हे बघा तुम्ही सुद्धा पाहू शकता, पांढरे शुभ्र असे दिसतायत सुद्धा. तर तुम्ही सुद्धा असे घरी घरी बसून आपले पापड बनवू शकता पांढरे शुभ्र. मीठ ऑप्शनल आहे, तुम्ही म्हणाल मीठ टाकायचे की नाही टाकायचं, तुम्हाला टाकू वाटले तर तुम्ही टाकू शकता, किंवा त्या पापड मसाला जेव्हा आपण रेडीमेड आणतो तेव्हा रेडीमेडमध्ये पूर्ण सगळं काही असतं, त्यामुळे त्यात मीठ टाकायची सुद्धा गरज लागत नाही. आणि जर तुम्ही घरगुती पद्धतीने बनवणार असाल मि मिरे वगैरे वाटून तर तर तुम्ही त्यामध्ये काय करू शकता, मीठ टाकू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं पापड तळून घेतलेले आहेत आणि खूप छान फुलत आहेत पापड. पहिल्यांदा तेल गरम होतं तेव्हा मला वाटले की मी पहिल्यांदा एक पापड टाकून पाहिला होता तेव्हा तो लाल झाला, मला वाटलं पापड लाल होतात की काय किंवा जास्त पापड खारं झालं आहे का काय, परंतु ज्यावेळेस तेल थोडंसं कमी केलं मी गॅस.
छान असे पापड तयार आहेत. तर तुम्ही घरी ब बनवून पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.